नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकाच घटकापासून आपल्या आवडत्या बटाट्यापासून 3 भन्नाट आणि झटपट बनणाऱ्या रेसिपी शिकणार आहोत. बटाटा हा आपल्या स्वयंपाकघरातला राजा आहे आणि त्याच्यापासून आपण कितीतरी स्वादिष्ट पदार्थ तयार करू शकतो. मग तयार आहात ना काहीतरी नव्या आणि चविष्ट पदार्थाचा आनंद घ्यायला? चला वेळ न दवडता लगेचच आपण आजच्या या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर चला मग, तर इथे बघा मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता या बटाट्यांची साल काढून घेणार आहे. बटाटे मी आधीच उकडून घ्यायला टाकलेले होते. तर आता साल काढल्यानंतर आपण हे बटाटे खिसणीवर खिसून घेणार आहोत. बटाटे चांगले शिजवून घ्यायचे. तर बघा आता अगदी सहजपणे याची साल वेगळी होत आहे. आता नवीन बटाटे सध्या बाजारात मिळत असल्यामुळे हे बटाटे लगेचच शिजले जातात. याला फार जास्त शिजायला वेळही लागत नाही. आता दोन्हीही बटाटे बघा याची साल काढून झालेली आहे. आता यातील एक बटाटा मी बाजूला दुसऱ्या प्लेटमध्ये काढून ठेवते आणि याच भांड्यामध्ये बटाटा खिसून घेते. छान बारीक खिसणी घ्यायची आणि या खिसणीने हा बटाटा खिसून घ्यायचा. हाताने तुम्ही मॅशही करू शकता, पण यामध्ये थोडेफार बटाट्याचे असे तुकडे राहतात, त्यामुळे खिसणीवरच खिसून घ्यायचं. आता हा खिसलेला बटाटा बघा आपण थोडा बाजूला ठेवणार आहोत, पण त्याआधी यामध्ये आपण अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, ते सुद्धा खिसणीवर मी खिसून घेणार आहे. तर दोन्हीही बटाटे मी खिसून घेतले इथे आणि यामध्ये अर्धा इंचचा आल्याचा तुकडा होता तो सुद्धा खिसून घेतला. आता थोडा वेळासाठी मी बटाटा बाजूला ठेवलेला आहे आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. तर कांदा छान बारीक असा चिरून घ्यायचा. तर इथे बघा कांदा मी छान बारीक असा चिरून घेत आहे. जास्त असा बारीक तुम्हाला चिरता येत नसेल कांदा तर चॉपरमध्ये तुम्ही बारीक केला तरीही चालेल. तर बघा आता अशा पद्धतीने हा बारीक करून घ्यायचा. आता हा जो आपण चिरून घेतलेला कांदा आहे तो आपल्याला या खिसलेल्या बटाट्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कांदा आपण कच्चाच टाकणार आहोत, अजिबातही कांद्याला इथे आपण शिजवलेला नाही. तर आता बघा कांदा टाकून झालेला आहे. आता काही कोरडे मसाले आहेत ते टाकणार आहोत, पण ते तसे न टाकता आपण तडका तयार करणार आहोत. बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घातली. आता तडका पॅन घेतलं, त्यामध्ये आता पोहे खाण्याचे 2 ते 2.5 चमचे एवढं तेल टाकलेलं आहे. तुम्हाला कमी आवडत असेल तर कमी टाकलं तरी चालेल. आता छान तडका म्हणजे तडक्यासाठी जे तेल आहे ते मी कडकडीत असं गरम करून घेतलं. आता यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरे घालायचं आहे आपल्याला आणि जिरंसुद्धा छान असं फुलू द्यायचं आहे. त्यानंतर इथे हळद घातलेली आहे.
इथे अर्धा चमचा धना पावडर, चवीप्रमाणे लाल तिखट घातलेला आहे आणि हा आपला तयार तडका आपल्याला या खिसलेल्या बटाट्यावर टाकून घ्यायचा आहे. आता इथे तुम्हाला थोडं आंबट आवडत असेल तर यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर टाकली तरीही चालेल. आता चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता टाकलेलं सर्व साहित्य आपल्याला या बटाट्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं बटाट्याचं जे पराठ्याचं आपण सारण जे आहे ते तुम्ही तयार करून ठेवू शकता आणि ऐन वेळेवर तुम्ही गरमागरम असे पराठे तयार करू शकता. मुलांच्या डब्यासाठीही तुम्ही अशा प्रकारचं स्टफिंग तयार करून ठेवू शकता. बघा, हे पूर्ण आता आपलं सारण तयार झालेलं आहे. आता हे थोडं थंडही होतं तोपर्यंत आपण कणिक मळून घेणार आहोत. तर आता हे बाजूला ठेवते मी. आता इथे बघा, एका मोठ्या भांड्यामध्ये मी गव्हाचं पीठ घेणार आहे. तर इथे एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. तर आता हे पीठ आपण मळून घेणार आहोत. तर यामध्ये आधी मीठ टाकून घेते. तर इथे बघा, मीठ मी 1.5 चमचा एवढं टाकलेलं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीरीमुळे पराठ्याचं जे वरचं आवरण आहे गव्हाचं पीठ, त्याला छान अशी चव येते. आता इथे थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याचा गोळा तयार करायचा आहे. इथे कणिक जास्त सैलसर नाही किंवा जास्त घट्ट नाही अशी आपल्याला मळून घ्यायची आहे. आणि कणिक इथे मळून घेतल्यानंतर मी 1 चमचा तेल घेतलेला आहे हातावर आणि या म्हणजे जी कणिक आहे तिला परत मळून घेत आहे. आता मळून घेतलेली कणिक किमान 5 ते 7 मिनिटं तरी आपण मुरू द्यायची आणि नंतर मग पराठे तयार करायला घ्यायचे. यामुळे पराठ्याच्या कडा चिरल्या जात नाही. आता इथे मी थोडी मुरू दिलेली होती कणिक आणि आता पराठे तयार करायला घेणार आहे. कारण आज 3 प्रकार दाखवत असल्यामुळे तुम्हाला व्हिडिओ मोठा झाला असता. तर आता पाहिजे तेवढा गोळा मी काढून घेतलेला आहे हातावर आणि आता या गोळ्याला आपल्याला पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि हातावर याची वाटी अशी खोलगट तयार करायची आहे. मध्यभागी फक्त जास्त पातळ करू नका, कडेनी फक्त छान असा हिला आकार देत राहायचं, म्हणजे मधात छान खोलगट अशी ही वाटी तयार होते. बघा, ही अशा पद्धतीची वाटी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. पूर्ण अंगठ्याने दाब देऊन छान हिच्या कडा आपल्याला पातळ करायच्या आहेत. आता तयार जे सारण आहे आपलं, ते सारण या वाटीमध्ये आपल्याला भरायचं आहे. तर बघा, आता तुम्हाला सारण जास्त आवडतं कमी आवडतं त्या अंदाजाप्रमाणे सारण यामध्ये कमी अधिक तुम्ही करू शकता. आता अंगठ्यानी आपल्याला सारण आतमध्ये लोटायचं आहे आणि बोटानी जे वाटी आहे गव्हाच्या पिठाची आपण तयार केली कणकेची ती वर लोटायची आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण ही वाटी आपल्याला बंद करायची आहे. अजिबातही कुठे वाटी थोडीफार जरी उघडी राहिली तरी तुमचं सारण बाहेर येऊ शकतं आणि पराठा फुटू शकतो. तर त्यासाठी व्यवस्थित असं पूर्ण बंद करून घ्यायचं. तर हे अशा पद्धतीने बघा पूर्ण मी बंद करून घेतलेला आहे गोळा आणि आपल्याला आता पिठामध्ये परत बुडवून घ्यायचा आहे आणि याचा पराठा लाटून घ्यायचा आहे.
बघा, मी परत वरून थोडं पीठ लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पिठामध्ये बुडवून हा पराठा लाटून घ्यायचा आहे, कारण हा बटाट्याचा पराठा असल्यामुळे आपल्याला इथे पीठ लावूनच हा पराठा लाटून घ्यायचा असतो. तर बघा, मी जास्तीचं पीठ इथे वापरलेलं नाही आणि दोन्हीही बाजूंनी आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा. म्हणजे आपण जे इथे गव्हाच्या पिठाची वाटी तयार केलेली होती तिचे दोन्हीही भाग पराठ्याचे जे आहेत ते पातळ असे तयार होतात. त्यासाठी आलटून पालटून दोन्हीही बाजूंनी पराठा केव्हाही लाटून घ्यायचा. अजिबातही पराठा बघा फुटल्या गेलेला नाही किंवा कडेनी अजिबातही सारण बाहेर आलेलं नाही. आता अशा पद्धतीने पराठा आपल्याला छान हा मोठा करून घ्यायचा आहे. आता पराठा माझा तयार झालेला आहे. दुसरीकडे तवासुद्धा गरम करण्यासाठी आधीच ठेवलेला होता. आता सुरुवातीचा पराठा असल्यामुळे याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पराठा तव्याला अजिबातही चिटकणार नाही. तवा छान कडकडीत असा गरम करून घ्यायचा. आता यावर पराठा मी टाकून घेतलेला आहे आणि छान पराठ्याला सोनेरी डाग पडेपर्यंत आलटून पालटून तेल लावून आपल्याला खमंग असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर बघा, पराठा आता मी पलटून घेणार आहे. छान खमंग असा पराठा भाजून घेतल्यामुळे पराठ्याला पाणी असं सुटल्या जात नाही आणि पराठा छान कुरकुरीत राहतो. बघा, याला छान सोनेरी डाग पडायला सुरुवात झालेली आहे. असाच खमंग पराठा केव्हाही भाजून घ्यायचा, म्हणजे बराच वेळ पराठा राहिला तरीही पराठा खायला रुचकर लागतो. बघा, काय छान टम्म असा हा पराठा फुलल्या गेलेला आहे. असाच पराठा बघा मी छान दोन्ही बाजूनी भाजून घेतलेला आहे. अगदी गरमागरम हा पराठा आपला दह्याबरोबर एकच नंबर लागतो. तर दह्यावर छान असं थोडी लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकली. दही छान फेटून घेतलेलं होतं आणि गरमागरम असे हे आपले बटाट्याचे पराठे तयार झालेले आहेत. असे मुलांना तुम्ही डब्यामध्येही देऊ शकता किंवा घरी नाश्त्यासाठी सुद्धा अशा प्रकारचं तुम्ही सारण तयार करून वेळेवरही पराठे तयार करून घेऊ शकता. आता आपण पराठ्याचा दुसरा प्रकार पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 बटाटे उकडून आणि त्याची साल काढून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला एका भांड्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर तेल फार जास्तही असं इथे टाकू नका. तर इथे मी तेल टाकून घेतल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा एवढी मोहरी टाकली. मोहरी छान फुलल्यानंतर इथे यामध्ये अर्धा चमचा जिरंसुद्धा टाकून घेतलं. आता आपण जो बारीक चिरून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा होता तो टाकून घेतला आणि कांदा हलकासा गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कांद्याचा हलकासा रंग बदलल्यानंतर इथे 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं मी छान असं कुटून घेतलेलं होतं जाडसर, ते टाकून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला कांद्याबरोबर छान असं परतून घ्यायचं आहे. आता आलं लसूण परतून झाल्यानंतर यामध्ये आपण हळद घालणार आहोत. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, चवीप्रमाणे लाल तिखट टाकणार आहोत, पण तिखट थोडं कमी ठेवलेलं आहे. आता टाकलेलं सर्व साहित्य छान असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि आता आपण जे बटाटे उकडून घेतलेले होते ते असे हाताने तोडून आपल्याला टाकायचे आहेत.
तर इथे आता सर्व बटाटे टाकल्यानंतर यामध्ये मी 2 चमचे बेसन पीठ टाकणार आहे. यामुळे पराठ्याला छान बाइंडिंग तर येतंच, पण पराठ्याला छान खमंग अशी चव येते. आता आपण चवीप्रमाणे इथे मीठसुद्धा टाकलेलं आहे. आता बेसन पीठ आपण कच्चंच वापरलेलं होतं, पण बटाट्याला जे मॉइश्चर असतं त्यामुळे आपलं जे बेसन पीठ आहे ते या फोडणीमध्ये छान असं शिजलं जातं. तर बघा छान मी एकजीव असे हे बटाटे करून घेतलेले आहेत. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. तर हे आपलं अशा पद्धतीनं एका वेगळ्या प्रकारचं बटाट्याच्या पराठ्याचं सारण तयार झालेलं आहे. असंही सारण तुम्ही तयार करून ठेवू शकता. तुम्ही भाजीसारखंही हे चपातीबरोबर खाऊ शकता. आता कणिक इथे मी मळून घेतलेली होती. आता हाताला थोडं तेल लावून घेतलं आणि पाहिजे तेवढा गोळा मी काढून घेतलेला आहे. तर आता हा गोळा आपल्याला गोळ्याला लावण्यासाठी पीठसुद्धा घेतलेला आहे इथे. आता याचा हातावर आपल्याला गोल गोळा असा तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघा गोल गोळा केल्यानंतर आपल्याला इथे याला कोथिंबीर लावायची आहे. आपण बटाट्याचा पराठा एक कोथिंबीर लावून तयार करणार आहोत. तर बघा हा गोळा तयार झालेला आहे. तर पोळपाटावर मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि बघा अशा पद्धतीने या गोळ्याला छान असं दाब देऊन ही कोथिंबीर लावून घेत आहे. आणि आपल्याला आता याची चपाती तयार करून घ्यायची आहे. थोडं वरून पीठ टाकून घेतलेलं आहे. आपल्याला पुरी एवढी याची ही चपाती तयार करून घ्यायची आहे किंवा पुरीपेक्षा थोडी मोठी केली तरीही चालेल. बघा अशा पद्धतीने तयार केलेली आहे. आता दुसरीही अशीच तयार करून घेते मी. तर आता दोन्हीही पुऱ्या तयार करून माझ्या झालेल्या आहेत. तर आता या पुरीवर आपल्याला असं सारण टाकून घ्यायचं आहे. तर पूर्ण यावर आपण सारण लावून घेणार आहोत. तर कडेपर्यंत छान सारण असं लावून घ्यायचं आणि यावर तयार केलेली आपली जी दुसरी चपाती आहे ती आपल्याला ठेवून घ्यायची आहे. त्याही चपातीला मी कोथिंबीर लावून घेतलेली आहे. बघा आता ज्या कडा अशा आपल्या उघड्या आहेत त्या अशा बोटाने आपल्याला प्रेस करून बंद करायच्या आहेत दोन्हीही चपातीच्या. तर बघा मी अशा पद्धतीने छान बंद करून घेते. तर म्हणजे अजिबातही पराठ्यातलं जे सारण आहे ते बाहेर येणार नाही. आता जी नवीन करणारे असतील त्यांच्यासाठी ही खूपच सोपी अशी पद्धत आहे. तर आता बटाट्याचा पराठा जो आपण करण्याची पद्धत आहे तर ही दुसरी पद्धतही तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. ज्यांना वाटी तयार करून पराठा तयार करता येत नसेल त्यांच्यासाठी खूप उपयोगी ही पद्धत आहे. आता छान पोळपाटावर परत पीठ टाकून घेतलं आणि जिथे कुठे कोथिंबीर कमी आहे त्याला थोडी लावून घेतली मी परत एकदा. तुम्हाला कमी आवडत असेल कोथिंबीर तर कमी वापरली तरीही चालेल, पण पराठ्यामध्ये कोथिंबीरचा स्वाद एकच नंबर लागतो, त्यामुळे मी तर म्हणेन जरूर तुम्ही कोथिंबीर लावून पराठा हा तयार करा. तर बघा भरपूर अशी कोथिंबीर टाकून हा पातळ असा पराठा आपण लाटून घेतलेला आहे. कडेपर्यंत छान सारण गेलेलं आहे. तर आता आपण हा पराठासुद्धा तव्यावर भाजून घेणार आहोत. तवा आधीच गरम करायला ठेवलेला होता मी, तर त्यालासुद्धा आपण आता तेल लावून घेणार आहोत आणि छान आता आपण पराठा भाजून घेणार आहोत. हा सुद्धा पराठा आपण खमंग असा भाजणार आहोत. तर बघा छान धुवा निघत आहे तव्याला तेल लावल्यामुळे, म्हणजे छान तवा कडकडीत असा मी गरम करून घेतलेला होता. आता आपल्याला हा पराठा पलटवून घ्यायचा आहे आणि आलटून पालटून याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे पराठा बराच वेळ कुरकुरीत असा राहतो आणि अजिबातही त्याला पाणी असं सुटल्या जात नाही. तर बघा छान सोनेरी डाग पडायला सुरुवात झालेली आहे. असाच खमंग आलटून पालटून पराठा मी भाजून घेतलेला आहे आणि गरमागरम असा हा आपला पराठा खाण्यासाठी अगदी तयार झालेला आहे. बघा अशा पद्धतीने मी हा जाळीवर काढून घेतलेला आहे. हा पराठासुद्धा दह्याबरोबरच मी सर्व केलेला आहे. तुम्हाला आणखी टोमॅटो सॉस किंवा दुसरी हिरवी चटणी आवडत असेल तर त्याबरोबरसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता आपण पराठ्याचा तिसरा प्रकार पाहणार आहोत. हा थोडा वेगळा प्रकार आहे. इथे बटाटे कच्चे आहेत, त्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण हे बटाटे खिसून घेणार आहोत. हा प्रकार जरी वेगळा असला तरी चवीला मात्र खूप छान लागतो. तर ऐन वेळेवर बटाटे उकडलेले नसले तर तुम्ही हा प्रकार नक्की करून बघा. तर आता इथे बटाटे मी खिसणीवर जाडसर असे खिसून घेत आहे. आता दोन्हीही बटाटे खिसून झाले तर आपण हे बटाट्याचा जो खीस आहे तो स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे यातला पूर्ण स्टार्च निघून जाईल. तर इथे बघा मी छान दोन पाण्याने हा खीस धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तर मी यातलं अर्धी वाटी एवढंच पीठ टाकणार आहे. म्हणजे तुम्ही रोजच्या वापरातली जी वाटी असेल तुमची त्या वाटीने एक वाटी पीठ टाकलं तरीही चालेल. आता हा ठेचा तयार केलेला आहे, हिरवी मिरची, लसूण, आलं आणि इथे 1 चमचा धना पावडर, हळद आणि त्यानंतर इथे आपण थोडं लाल तिखटसुद्धा वापरणार आहोत, कारण हिरवी मिरची कमी तिखट असल्यामुळे लाल तिखट वापरलेलं आहे. आणि त्यानंतर चवीप्रमाणे आपण मीठसुद्धा वापरणार आहोत. बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकलेली आहे. आता टाकलेलं सगळं साहित्य आपण हाताने एकदा मिक्स करून घेणार आहोत. आता आपण छान पूर्ण हे एकसारखं सगळीकडे साहित्य लागलं पाहिजे यासाठी मिक्स करणार आहोत. आणि नंतर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकणार आहोत. तर आपल्याला अगदी आपण भज्यांचं ज्याप्रमाणे पीठ तयार करतो अगदी तसंच हे तयार करून घ्यायचं आहे. तर बघा हे अशा पद्धतीने पाणी टाकून मी पीठ तयार करून घेतलेलं आहे.
तर आता आपल्याला याचेसुद्धा म्हणजे तुम्ही पराठाही म्हणू शकता, थालीपीठ म्हणू शकता. तर आता मी अशा प्रकारचे एक भांडं घेतलेलं आहे, याला तेल लावून घेत आहे. तुम्ही लोखंडी तव्याचा सुद्धा वापर करू शकता. आता यावर आपल्याला थोडं थोडं मिश्रण टाकत अशा पद्धतीने हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे एकसारखं असं हे मिश्रण पसरवलं जाईल. बघा कुठे जाड कुठे पातळ असं अजिबातही करायचं नाही. बघा एकसारखं असं पसरवून घेतलेलं आहे मिश्रण मी. आणि आता कडेने परत चमचाभर तेल टाकणार आहे. यावर तुम्ही झाकण ठेवून सुद्धा घेऊ शकता. आता वरचं पूर्ण हे मिश्रण कोरडं झाल्यानंतर आपण पलटवून घेणार आहोत. तर बघा छान अशी खमंग दोन्ही बाजूने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. परत आता मी पलटवून घेत आहे आणि छान याला सोनेरी रंग येऊ द्यायचा, म्हणजे खायला छान कुरकुरीत असं तयार होतं. तुम्हाला जास्त कुरकुरीत आवडत नसेल तर तसं भाजून घ्यायचं आणि आवडत असेल जास्त कुरकुरीत तर खमंग असं भाजून घ्यायचं. बघा झटपट असं हे आपलं थालीपीठ म्हणू शकता किंवा पराठा अगदी तयार झालेला आहे. तर अजिबातही हात न भरवता हा बटाट्याचा पराठा आपला तयार झालेला आहे. हा सुद्धा आपण दह्यासोबत सर्व करणार आहोत. तर ही स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच एका छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.